शेतकरी बंधूंनो, मात्र या काही भागामध्ये पावसाचा जोर वाढणारच आहे. शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे आपल्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला 72 तासापर्यंत किंवा 48 तासापर्यंत या काही भागामध्ये मराठवाड्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे आणि विदर्भाच्या काही पट्ट्यामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार. शेतकरी बंधूंनो, या काही ठिकाणी आपल्याला मराठवाड्यामध्ये औरंगाबाद, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, जालना, परभणी या काही परिसरामध्ये, बीडमध्ये गेवराई, अहमदनगरपर्यंत, लातूर, नांदेड, वाघाले, गेवराई, परली, काझी या काही परिसरामध्ये शेतकरी बंधून आपल्याला 48 तासाच्या आत नदी नाल्यांना पूर दिसेल. आज दिनांक 26 सप्टेंबर 2024. आज धूमधडाक्याचा धोधो पाऊस होणार आहे. मुसळधार स्वरूपाचा पाऊस नांदेड, जालना या काही परिसरामध्ये जास्तच होणार आहे आणि औरंगाबादचा काही पट्टा दिसणार आपल्याला. शेतकरी बंधूंनो, परभणीच्या काही भागामध्ये पण दिसू शकतो. शेतकरी बंधूंनो, अमरावती, अकोला, भंडारा या काही भागामध्ये रेड अलर्टसह मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, या काही ठिकाणी धो धो पाऊस होणार आहे. अत्यंत सर्वात मोठी बातमी येत आहे विदर्भाकडे पण. विदर्भाकडे चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा या काही परिसरामध्ये पण जास्तीत जास्त ठिकाणी, काही भागामध्ये कमी होऊ शकतो, पण जास्तीत जास्त ठिकाणी अकोला, अमरावती, अकोला या काही भागामध्ये जास्त पाऊस होणार आहे आज. शेतकरी बंधूंनो, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिमच्या परिसरामध्ये 3 दिवस पात्र पावसाचा जोर राहणार आहे. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव, धुळे, चाळीसगाव, बडवाणी या काही परिसरामध्ये, खंडवा, नंदुरबारच्या परिसरामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी आपल्या पुढच्या 72 तासाच्या आत आपल्याला या काही ठिकाणी नदी नाल्याला पूर दिसतील. काही भागामध्ये कमी स्वरूपाचा पाऊस होणार आहे शेतकरी बंधूंनो, या काही ठिकाणी, काही भागामध्ये जास्त पण होऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, कोल्हापूर, सांगली, सातारा, अहमदनगर, पुणे, सोलापूर या काही परिसरामध्ये, पश्चिम महाराष्ट्र जेजुरी, बारामती, इंदापूर, बार्शी, पंढरपूर, पेठ, सोलापूर या काही परिसरामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी जतच्या विजयपूरपर्यंत अनेक भागामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी कमी स्वरूपाचा, काही भागामध्ये अति स्वरूपाचा. शेतकरी बंधूंनो, चिपळूण, कराड, विटा, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, कोकणपट्टीचा भाग सर्वत्र, बेलगाव, सावंतवाडी, राजापूर, सावंतवाडीच्या परिसरामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, आज दुपारनंतर किंवा मध्यरात्रीपर्यंत अनेक भागामध्ये मुंबई, डोंबिवली, कल्याण, पालघर, वाडा, इगतपुरी, नाशिक, सिल्वास, वलसाड आणि मालेगाव, नंदुरबार, अलवा या काही परिसरामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी पुढच्या 72 तासाच्या आत नदी नाल्यांना पूर दिसतील. काही भागामध्ये रोडवर पाणी तुंबतील, काही भागामध्ये नदी नाल्यांना पूर येऊन सऱ्यावर सऱ्या दिसतील. नंदुरबार या काही परिसरामध्ये पण जास्तीत जास्त ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, असा आहे आजचा अंदाज. भेटूया पुढच्या माध्यमातून. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.